मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जखमी झालेल्या रुग्णांची सिविल हॉस्पिटल येथे तेलगू संघर्ष समितीचे अध्यक्ष व निमंत्रक सह पदाधिकारी यांनी भेट देऊन आर्थिक मदत केले. गणेशोत्सवाच्या दिवशी मोची समाजातील काही कार्यकर्ते व महिलांनी अक्कलकोट येथून गणपतीचे मिरवणूक काढून त्यांनी जात असताना संबंधित ट्रकचे ड्रायव्हरने दारूच्या नशेत त्यांना धडक देऊन भीषण अपघात घडलेले आहे. या भीषण अपघातामध्ये बारा ते चौदा नागरिकांनी जखमी झाले आहेत. त्यामध्ये महिला देखील होते आणि त्यामध्ये एका मुलीचे पायाचे हाडातून अपंगत्व झाले आहे. ते अध्यक्ष श्रीनिवास भाऊसंगा व उपाध्यक्ष तिनप्पा घनेरी, कार्याध्यक्ष हनुमंत साहेबोळी यांच्यासह सर्व तेलगू भाषिक समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष श्रीनिवास भाऊ संगा यांनी जखमी झालेल्या मुलीची आई यांच्याशी परिस्थितीची विचारपूस करून त्यांच्या काही प्रमाणात आर्थिक मदत दिले. तेलगू भाषिक संघर्ष समितीचे प्रसिद्धी प्रमुख बालाजी श्रीचिप्पा यांनी कवितात हीच विनंती व्यक्त केली.
काल गणपतीच्या निमित्तानं आमच्या मोची समाजाचे बंधू त्या ठिकाणी गणपतीच्या मिरवणुकीला गेले असता त्यांचं तिथं ॲक्सिडेंट झाला असं आमचे तेलुगू भाषिक संघटनेचे सचिव साहेबळू साहेबांना कळलं. त्यांनी आमचे संस्थेचे प्रमुख निमंत्रक डॉक्टर सुंचू साहेबांना कळवलं. कष्टकरीच्या भागात एक घासाचं अन्न खाण्यासाठी खूप मेहनत घ्यावं लागतो साहेब. आमची शासनाला विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर दोषींवर कारवाई करावी. संबंधित अधिकाऱ्यांनाही तुम्ही समन्स द्यावा की अशा चुकीच्या प्रकारचा ट्रक एंट्री पुन्हा नऊच्या आधी सोलापुरात होऊ नये, हीच आमची शासनाकडे मागणी आहे.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आमच्या तेलुगू भाषिक संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहोत. याचं कारण मुख्य, काल अक्कलकोट रोड येथून गणपती आणत असताना मोची समाजातील कार्यकर्त्यांवर ॲक्सिडेंट झालेले, अपघात झालेले आणि त्याच्यामध्ये बारा ते चौदा लोक ॲडमिट आहेत आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन अत्यंत गंभीर जखमी झालेले आहेत झालेले आहेत त्यांना महाराष्ट्र शासनाने त्वरित सहकार्य करावा आणि आरोग्यमंत्र्यांकडून सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी फोनद्वारे संपर्क करून जे जे ॲडमिट झालेले आहेत त्यांना त्वरित उपचार देण्यात यावा, अशी आमची आग्रही मागणी राहील. जय हिंद.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.